नमस्कार सर, तुमचा परिचय द्या ना.
नमस्कार. अ, माझं नाव किशोर रामदास चोखंडे, अ, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
सर, आपण हे गहू पिकात आहे आता सध्या, तर हे क्षेत्र किती गव्हाचं सर्व?
अ, सर, आता सगळा जो गहू आहे आपण वरून जर बघितला तर खालपर्यंत जवळजवळ अ, एक दीड एकर क्षेत्र आहे सर.
सर, आपण ही नवीन पद्धतीनं टोकन पद्धतीनं गहू लावलेला आहे, अं, तर याचं म्हणजे सविस्तर माहिती सांगा ना याबद्दल, अशी नवीनच पद्धतीने केला आपण.
हो हो. अ, म्हणजे मागच्या वर्षी पण मी केला होता हा प्रयोग आणि तो सक्सेस झाला, म्हणून मी यावेळेस जे संपूर्ण क्षेत्र आहे तर दीड एकर क्षेत्र मी यावर्षी अ, याच्यात केलं आहे, मी टोकन पद्धतीनं केलं आहे.
हो, सर्व टोकन लावून केलं.
तर आता हा शरबती गहू आहे आणि हा जवळजवळ एकवीस दिवसाचा झालेला आहे, आता एकवीस ते बावीस दिवसाचा झालेला आहे.
हो,
आता तणनाशक मारायचं आहे, आता मी भरणार आहे याला आणि मग वाल्यामध्ये नंतर दोन दिवसांनी तणनाशक मारणार आहे.
तणनाशक मारणार.
आपण बघू शकता, तर मी हा जो टोकन पद्धतीनं केलेला आहे, अ, जे फणाचे सारे असतात आपले, त्या फणाचे सारे पाडून तर प्रत्येक शिगावर आणि खाली याच्या अ, अ, वाफ्यामध्ये म्हणजे अशा पद्धतीने एकदम चार चार ते पाच बोटाचं अंतर आहे.
हो हो
आज जर आपण बघतो फुटवे जे आहेत तर बघा ना, वीस पण बावीस दिवसामध्ये आपल्याला सहा ते सात फुटवे दिसत आहे.
अं, हो, काही ठिकाणी जास्त आहे, काही ठिकाणी सात आठ आहे.
हां हां, म्हणजे ज्या ठिकाणी समजा काही ठिकाणी चार दाणे पडतात, काही ठिकाणी तीन दाणे पडतात, ज्या ठिकाणी दाण्यांची संख्या जास्त आहे तिथे फुटवे थोडे आपल्याला जास्त दिसत आहे.
हो, जास्त दिसतात
ज्या ठिकाणी दाण्यांची संख्या कमी त्या ठिकाणी सहा ते सात फुटवे आहे.
त्या ठिकाणी कुठे थोडेसे.
तर अजून याला कुठल्याही प्रकारची फवारणी घेतलेली नाही आहे, ना कीटकनाशक, ना बुरशीनाशक, ना तणनाशक. तर वीस बावीस दिवसात झालेला आहे. आता मी आधी तणनाशकाची फवारणी घेणार, मग तिथून पुढे आपण बारा एकसष्ट वगैरे जे आहे फुटव्यासाठी, क्रॉप बूस्टर आणि कॉम्बी बूस्टर, ग्रीनरी आणि फुटव्यासाठी, म्हणजे ह्या फवारण्या मी घेणार आहे आलटून पालटून.
सर, टोकन करताना याला तुम्ही काही खत अं, टाकलेलं आहे का?
सुरुवातीला जे आहे सर, मी जेव्हा सारे हे केले तर तेव्हा मी आपलं जे ग्रीन भूमी आहे तर दीड एकरला मी फक्त दोनच गोण्या अशा फुकून दिल्या होत्या दीड एकर क्षेत्रामध्ये, असं फुकून दिलं आहे आणि त्याच्यावरच मी टोकन केलेली आहे.
हो हो
त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीच दिलेलं नाही. आता आता जेव्हा मी पाणी भरेल तर त्या पाणी भरायच्या वेळेस ग्रीन भूमी आणि नॉर्मल एक दीड एकरला मी दहा ते पंधरा किलो युरिया असा दोन्ही मिळून मिक्स करून, ग्रीन भूमी आणि पंधरा किलो युरिया असा मिक्स करून मी दीड एकरला टाकणार आहे. मग ग्रीन भूमीच्या त्या ठिकाणी दोन बॅग घेणार आणि पंधरा किलो युरिया त्याच्यामध्ये मिक्स केला की फुकून द्यायचं, पाणी भरून द्यायचं आणि नंतर मग दोन दिवसांनी मी तणनाशक, म्हणजे आपण पुढं पण व्हिडिओ घेऊ याचा, म्हणजे जे नियोजन आहे शेवटपर्यंत कशा पद्धतीनं मी केलेलं आहे तर ते सविस्तर शेतकऱ्यांना त्याबद्दल मार्गदर्शन मिळेल असं.
चालेल सर.
तर आपण पुढच्या भागामध्ये आपण सविस्तर बघणारच आहोत याबद्दल.
अं, सर, तुमचा अं, शेतकऱ्यांना ही नवीन तुम्ही नवीन पद्धतीने टोकन लागवड केली तर अं,
टोकन पद्धत करण्याचं कारण काय, मागच्या वेळेस मला बियाणंसुद्धा टोकणीसाठी कमी लागलं.
हो
आता जिथं एकरी चाळीस चाळीस किलो बी पेरतात तिथं माझं समजा जर टोकन पद्धतीनं म्हटलं तर एक वीस किलोच्या बॅगमध्ये माझं दीड एकर क्षेत्र झालेलं आहे.
हो, बियामध्ये पण बचत होती टोकन केल्यामुळं.
एक हां वीस किलो बॅगमध्ये वीस वीस बावीस किलो मला लागलं. तर तर अशा पद्धतीने कमीत कमी बियामध्ये निम्मच बी धरा तुम्ही तिथं, तर त्या बियाण्याची बचत होते.
हो, पन्नास टक्के बियाण्याची बचत होते,
आणि महत्त्वाचं म्हणजे फुटवे जास्त होऊन ओंब्यांची संख्या जास्त लागणार याला, आणि उत्पादन जे ॲव्हरेज म्हणतो, म्हणजे ज्या ठिकाणी एक एकरला तुम्हाला पंधरा ते वीस क्विंटल होतं तिथं, तर म्हणजे पेरणी पद्धतीनं पंधरा फार फार तर पंधरा क्विंटलच्या आसपास जातो गहू.
ते ॲव्हरेज वाढणार आहे.
आपण त्याच ठिकाणी इथे वीस ते बावीस क्विंटल एकरी ॲव्हरेज यामध्ये निघतं. आणि तणनाशक मारायला, निंदणी करायला वगैरे सोपं सोयीस्कर आणि सुटसुटीत हवा खेळ राहते त्याच्यामध्ये. तर तुम्ही ओव्हरव्ह्यू जर बघितला, वरून जर बघितला, बघा ना कशा पद्धतीने बावीस दिवसाचा जो गहू आहे आणि फुटवा एकदम छान पद्धतीने झालेला आहे. आणि विशेष म्हणजे सर माझं रान एकदम हलके आहे, जर बघितलं बघ सर, बघा मुरुम रान आहे, हे मुरुम आहे दगड हा पूर्ण चुनखडी आहे त्याच्यामध्ये, म्हणजे एकदम हलक्या रानामध्ये हा हा
मुरमाट रान, हलक्या जमिनीमध्ये सुद्धा पण गव्हाची ग्रोथ आता उत्तम आहे, उत्तम आहे.
असं फक्त मी पाणी भरलेलं आहे दोनदा, तर त्या पद्धतीने अशी ही ग्रीनरी आहे.
आणि अजून एक पण फवारा झालेला नाही.
नाही अजून फवारणी वगैरे काहीच नाही आहे. तर आपण जेव्हा पुढचा भाग बघणार याचा सविस्तर वाढ वगैरे जेव्हा पोटऱ्यात गहू येईल तेव्हा नक्कीच तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये सुद्धा त्याची कंडिशन बघायला मिळेल, ग्रोथ बघायला मिळेल असं.
चालेल सर, इतर शेतकऱ्यांना तुमच्या या टोकन पद्धतीबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर तुमचा एक नंबर द्या ना.
माझं नाव किशोर चोखंडे आणि मी स्वतः एस बी टी टेक्नॉलॉजीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करतो. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी एस बी टी युजर आहे त्यांना मार्गदर्शन करण्याचं, त्यांच्या प्लॉटवर जाऊन व्हिजिट आणि प्रत्यक्ष प्लॉट व्हिजिट करून मार्गदर्शन अशा पद्धतीचं काम आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर करतोय. आणि स्वतःची शेतीसुद्धा त्याबरोबर मी सांभाळतोय. आणि शेतामध्ये समजा पावसाळ्या सीझनमध्ये सोयाबीन असेल, रब्बी सीझनमध्ये गहू आहे, कांदे, असं माझं शेती आहे. तर स्वतःची शेती करून त्याच अनुभवातून इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपल्याला जे जे अनुभव येतात, आपण जे जे नवीन प्रयोग करतो त्या प्रयोगातून जे ते सक्सेस झाले ते प्रयोग नक्कीच शे शेतकऱ्यांपर्यंत त्याचा आपण माहिती संपूर्ण देत असतो आणि त्या माहितीतून सुद्धा शेतकरी चांगल्या पद्धतीने म्हणजे उत्पन्न काढू शकतात. तर अशा पद्धतीने आमचं काम चालू आहे. माझा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट अठरा छत्तीस एकोणऐंशी. मी वीस टक्के वीस ते तीस टक्के रासायनिक जे खतं आहेत किंवा रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक असतील आणि सत्तर ते ऐंशी टक्के जे एस बी टी कंपनीचे जे ऑर्गॅनिक म्हणजे आपण सेंद्रिय खतं म्हणतो, ऑर्गॅनिक कीटकनाशकं, बुरशीनाशकं असतील, अशा दोन्हींचा मेळ घालून अशा पद्धतीने गेल्या तीन चार वर्षापासून शेती करतोय.
एस बी टीचे.
अगदी उत्तम प्रकारे शेती आहे आणि चांगलं उत्पादनसुद्धा मी त्याच्यामधून काढतोय. माझा दरवर्षी कांदा जो आहे तो दिवाळीपर्यंत टिकतो आणि मी म्हणजे मी टप्प्याटप्प्याने कांदा पण विकतो. तर अशा पद्धतीने एक नंबर जो माल आहे, आम्ही चार पाच शेतकऱ्यांचा ग्रुप मिळून बेंगलोर या ठिकाणी माल पाठवत असतो कांद्याचा विकायला. तर हायेस्ट आमच्या त्या माझ्या गावातून माझा कांदा त्या ठिकाणी जातो, डबल पत्ती आणि किपिंग क्वालिटी त्या ठिकाणी चांगली. तर माझा तो वि कांद्याचा सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्हाला यूट्यूबवर बघायला मिळेल. म्हणजे जी क्वालिटी आहे तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल की आपण जे इतर शेतकऱ्यांना सांगतोय कंपनीच्या माध्यमातून, त्याच कंपनीचे जे खतं आहेत, ऑर्गॅनिक खतं आपण स्वतः वापरतोय. म्हणजे असं नाही की फक्त लोकांनाच ब्रह्मज्ञान सांगायचं ना आपण काहीच करायचं नाही.
स्वतः वापरून इतर स्वतः वापरून इतरांना मार्गदर्शन करण्याचं काम करतात.
हां हां म्हणजे जे मार्गदर्शन करताय, मी तर म्हणेल जे तुम्हा जे कोणी कंपनीचे प्रतिनिधी तुम्हाला मार्गदर्शन करताय, शेतकऱ्यांनी अवश्य एक वेळेस त्यांना विचारून पाहिलं पाहिजे की तुमच्या शेतात काय आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओ का नाही दाखवते, तुम्ही जे करताय ते म्हणजे तुम्ही नवीन प्रयोग का नाही करते आणि तेच प्रयोग तुम्ही शेतकऱ्यांना का सांगत नाही.
हो.
आधी तुम्ही स्वतः वापरा, स्वतः वापरून जे रिझल्ट येत आहे तुम्ही ते शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांचं नक्कीच त्या ठिकाणी भलं होणार आहे, बरोबर आहे की नाही? तर हां, अनुभवातून कुठली गोष्ट केली तर समोरचा त्याचं नुकसान होत नाही.
स्वतः वापरून इतरांना मार्गदर्शन केल्यावर शंभर टक्के.
तर अशा पद्धतीनं केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा विचारणा केली पाहिजे. नुसतंच आपण फक्त थेरॉटिकल नॉलेज द्यायचं आणि हे वापरा ते वापरा आणि असं होतं, हे उपयोगाचं नाही आहे. तर प्रत्यक्ष फील्डमध्ये आता आजकाल शेतकऱ्यांना माहिती आहे की शेती करत असताना किती अडचणी येत असतात आणि कशा पद्धतीनं सगळं नियोजन करावं लागतं. भांडवलाचा प्रश्न असेल, त्यानंतर खत व्यवस्थापन असेल, तुमचं फवारणी व्यवस्थापन असेल, मजुरीचा प्रश्न असेल, मजूर वेळेला मिळत नाही आहे.
फवारणी व्यवस्थापन.
तर म्हणजे सगळं आपल्याला करायचं आहे फील्डवर स्वतः शेतकऱ्यांना, आपल्यालाच माहिती आहे आपले अनुभव काय आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनी आपला म्हणजे काय म्हणतो भांडवल पण वाया नाही गेलं पाहिजे आणि आपलं जे गेलं वेळ पण खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे अनुभवातूनच शेती केली पाहिजे. इतरांचे जे अनुभव आहे त्यांनी स्वतः केलेले जे आहे फील्डवर, तर नक्कीच तुम्ही त्याचा त्यांचं गायडन्स घेतलं पाहिजे आणि मग आपली शेती केली पाहिजे. तर एवढं सांगेल मी. धन्यवाद.
धन्यवाद.